आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 52818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live सहर्ष स्वागत. दोन उद्योजकांची लाभली साथ, तर यातून दोन भावांचे झाले दोनाचे चार हात. खरं तर हे वाक्य ऐकल्यानंतर आपल्याला नक्कीच आश्चर्य वाटेल. सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये एकामेकांना जीव लावणं, एकामेकांना आधार देण्याचं दूर होत आहे. परंतु श्रीगोंदा शहरामध्ये अशी अघटित घटना घडलेली आहे की दोन उद्योजक, यामध्ये वैभव मेहता असतील किंवा चंद्रकांत चौधरी असतील, हे दोन वेगवेगळ्या व्यवसायातले उद्योजक एकत्र येत त्यांनी गरीब असलेले श्री मंदिलकर कुटुंबातील उमेश आणि दत्तात्रय यांचा विवाह थाटण्याचं काम केलेलं आहे. आपण पाहत आपण ज्या प्लॉटिंगमध्ये उभं आहोत, हा वैभव शेठ मेहता यांचा हा प्लॉटिंग आहे. या ठिकाणी उमेश आणि दत्तात्रय श्री मंदिलकर यांना या ठिकाणी उपलब्ध दोन प्लॉट त्यांनी देऊ केलेले आहेत. त्यामध्ये चंद्रकांत चौधरी यांचा त्रिमूर्ती भेळ सेंटर असा त्यांचा व्यवसाय आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून तिथे दत्तात्रय आणि उमेश हे दोघं जण काम करत होते. त्यांचं घरातली परिस्थिती नाजूक आहे. त्याच्या वडिलोपार्जित जे घर आहे ते फक्त 10 बाय 12 फूट असं त्यांचं घर आहे. यामध्ये तीन भावांचा संसार थाटणं अवघड असताना हे श्री मंदिलकरांचं कुटुंब हे गरीब परिस्थितीमध्ये जगत आहे. ते दोन भाऊ चंद्रकांत चौधरी यांच्याकडं त्यांच्या त्रिमूर्ती भेळ सेंटरमध्ये काम करतात. परंतु यावेळी चंद्रकांत चौधरींना ही अडचण लक्षात आली की ह्या दोन्ही भावांचं लग्न जमत नाही आहे केवळ जागेच्या अभावी. त्यांनी वैभव शेठ मेहता यांच्याशी चर्चा केली की आपलं प्लॉटिंग सुरू आहे, त्या ठिकाणी जर 2 गुंठे जागा जर ह्या दोन भावांना दिली तर नक्की सहकार्य होईल.
हे ऐकता क्षणी वैभव मेहता यांनी होकार दिला आणि 2 गुंठे जमीन कमीत कमी भावामध्ये आणि हप्त्यानं त्यांनी देऊ केलेली आहे. खरं तर आता आपण पाहतो श्रीगोंदा शहरामध्ये प्लॉटिंगचा जो भाव आहे हा गगनाला भिडलेला असताना माणुसकीच्या नात्यानं त्यांनी श्रीमंदिलकर कुटुंबाला या ठिकाणी मदतीचा हात दिलेला आहे. आणि आताच मागच्या महिन्यामध्ये उमेदचं लग्न झालं आणि आता काल परवा दत्तात्रय श्रीमंदिलकर यांचं लग्न झालेलं आहे. नक्कीच ही वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. या ठिकाणी वैभव शेठ मेहता यांच्यावर चर्चा केली असता त्यांनी ही बातमी करण्यापाठीमागे खरं तर विरोध दर्शवला, परंतु माणुसकी ही खूप महत्त्वाची असल्या कारणानं दक्षिण याकडे लक्ष वेधलेलं आहे. नमस्कार, आपल्याबरोबर चंद्रकांत चौधरी आहे, त्रिमूर्ती भेळ सेंटरचे व्यवस्थापक. मगाशी म्हटल्याप्रमाणे श्रीमंदिलकर कुटुंबातले दोन भावांचे विवाह झाले, याचे मुख्य सूत्रधार चंदू शेठ आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात. चंदू शेठ, खरं तर ही मुलं आपल्याकडे अनेक अनेक वर्षांपासून आहेत, मग ही जी कल्पना आहे, संकल्पना आहे, आपल्या मनामध्ये कशी आली?
खरं तर माझ्या आयुष्यामध्ये बळे सरांच्या विचारांचा खूप मोठा प्रभाव आहे. त्यांनी मला सतत मार्गदर्शन केलं की चुकीचं कधी काही करायचं नाही, चुकीचं काही कधी वागायचं नाही. तो माझ्या जीवनावर त्यांचा विचार खोलवर रुजला. आणि हे जे तिन्ही दत्तात्रय आहेत, सागर आहे आणि उमेश आहे, हे लहानपणापासूनच तीनही मुलं माझ्याकडे होती आणि ते माझ्या एक भावासारखे, त्यानंतर एका मित्रासारखे, माझ्या भाच्यासारखे, पुतण्यासारखे असे एक ना एक नाते निभावणारे ते तिघजण आहेत. त्यामुळे मला सतत वाटायचं की आपले हे पोरं आहेत, यांचे लग्न झाले पाहिजेत.
आम्ही पाहिलंय आणि आम्ही ऐकलंय ही आपण सुद्धा अशा छोट्याच खोलीमध्ये आपला व्यवसाय सुरुवात केलेली आहे, त्याची जाण नक्कीच या निमित्तानं आपल्याला राहिली असं वाटतंय.
आहे ना, खूप. एकतर खरं तर सुरुवातीला गुंदेचांच्या किराणा दुकानातून मी 5 किलो बेसन, 3 किलो तेल आणि 2 किलो पोहे, 2 किलो मुरमुरे त्यांनी मला त्यावेळेस उधार दिलं होतं. आणि आदरणीय गोपाळ काका पण मी नशीबवान आहे, ते माझ्याजवळ उभे आहेत. गोपाळ काकांच्या शेजारीच सतत मला त्यांचं सहकार्य मिळायचं. ते मला म्हणायचे की अरे तू लढ, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि यातून ती आता मीही तसाच त्या मुलांप्रमाणेच होतो. मलाही सुरुवातीला रोजगार नव्हता, मीही त्याच्यातूनच आलोय, म्हणून मी त्या मुलांमध्येच मला पाहतो. आणि इथून पुढेही हे असे कार्य सतत करत राहणार ही माझ्या मनामध्ये उर्मी आहे.
मला आणखी असं विचारायचं आहे की खरं तर आता हे लग्न जमणं थोडंसं कठीण होतं, यातनं मार्ग कसा काढला आपण?
खरं तर सुरुवातीला उमेशचं जे लग्न होतं ते लग्न जुळणं थोडंसं कठीण होतं. मला सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की विद्यार्थी सहाय्यक समितीचे विकास पाटील यांनी सुचवलं आणि देवळगावमध्ये एक त्यांचे मित्र कलाशित म्हणून आहेत, त्यांनी हे स्थळ दाखवलं. अडचण होती की मुलाच्या नावावरती काही नाही, तर त्यामध्ये आदरणीय वैभव शेठ मेहता मुलीच्या वडिलांना नातेवाईकांना वाटायचं की मुलाच्या नावावर काहीतरी पाहिजे. मग त्यामध्ये असा तोडगा निघाला की आदरणीय मेहतांनी त्यांची मांडवगण रोडची जी जागा आहे ती कमी पैशामध्ये आणि हप्त्या हप्त्यावर आधी पैसे न घेता इतका विश्वास टाकला त्यांनी, ती नावावर करून दिली. त्या दोघांच्या दोन्ही जोडप्यांच्या नावावरती जागा केली आणि तो लग्नाचा मार्ग मोकळा झाला.
मला तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे. खरं तर व्यवसाय सर्वजण करत असतात, आपणही व्यवसाय करतात, पण तो व्यवसायिकातनं ही जी माणुसकीचं जे नातं आहे हे आपण कसं काय सांभाळलं? इतर जे तरुण आहेत व्यवसाय आपल्यासारखे, त्यांना आपण काय सांगाल?
खरं तर माणुसकीचं नातं म्हणण्यापेक्षा सगळ्या श्रीगोंद्याने माझ्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे, म्हणून मी सगळ्या श्रीगोंद्याचाच ऋणी आहे. सगळ्या श्रीगोंद्याचंच मोलाचं श्रीगोंदेकरांनीच नातं माझ्याबरोबर जोडलेलं आहे. त्यामुळं ते नातं मी कसा निभावेन, त्याला मी किती आता माझ्याकडे तसे शब्द नाहीत, मी त्याला किती किती मनातून न्याय देऊ शकतो, किती मनातून ते निभावू शकतो आणि त्यांची उतराई मी कशी होईन याच्यावरतीच मी भर देणार आहे आणि त्याच्यावरतीच मी सध्या काम करणार आहे. खरं तर हे माझं एकट्याचं श्रेय नसून हे सगळं श्रेय सर्व श्रीगोंदेकरांना समर्पित आहे. श्रीगोंदेकरांचा माझ्यावर विश्वास आहे, श्रीगोंदेकरांचं माझ्या पाठीमागं पाठबळ आहे आणि त्यामुळेच हे शक्य आहे. त्याचबरोबर श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या पावनभूमीमध्ये सर्व श्रीगोंदा वासियांचं पाठबळ माझ्या बरोबर आहे, सतत त्यांचं प्रेम माझ्यावर आहे आणि माझं तसं एकट्याचं काहीच नाही, हे सर्व श्रीगोंदावासियांना समर्पित आहे.
या ठिकाणी आपल्यावर गोपाळ शेठ मोठे आहेत की जे श्री संत शेख मोहम्मद महाराज यात्रा कमिटीचे अध्यक्ष आहेत. गोपाळ शेठ, काय सांगाल? खरं तर आपण ज्येष्ठ आहात, त्या दिवशी विवाहाला परवा आपण उपस्थित होतात आणि गेली अनेक वर्षांपासून चंदू शेठला आपण ओळखत आहात, तर तुम्ही ह्या विवाहाबद्दल काय सांगाल, दोन्ही विवाहाबद्दल काय सांगाल?
चंद्रकांत सदाशिव चौधरी, त्रिमूर्ती भेळचे मालक. पाहायला गेलं तर ही तिन्ही भावंड 92-93 सालापासून श्रीगोंद्यात आलेली लहानपणी. प्राध्यापक बळे सर त्यांचे मामा आणि चंद्रकांत सगळ्यात धाकटा, तो शिकायला मामांच्याकडे होतात. पण पुढं पुढं थोडीशी प्रतिकूल परिस्थिती असल्यामुळे ही तिन्ही भावंड व्यवसायात उतरली. त्यातनं चंद्रकांत धाकटा असल्यामुळे तो कायम मामाच्या जवळ राहून मामाचे संस्कार एक प्राध्यापक असल्यामुळे त्यांच्याकडे त्यांची विचारसरणी होती की बहुजन समाजात राहणारे माणसं, प्राध्यापक बळे माझे परमस्नेही मित्र आहेत तिथं आल्यापासून, आणि हे संस्कार त्यावर घडत गेले.
आणि थोडंसं चतुर पोरगा, मी त्याला लहानपणी म्हणायचो हा पोरगा पुढे काहीतरी करणार आहे. तो स्वयंपाक करून दुपारी स्टँडवर गाडी लावायची, सोमवारचा बाजार करायचा. नंतर जे 4 महिने आपला यात्रा उत्सव पिरियड असतो की त्यांनी 15-15 20 किलोमीटर हातगाडी ढकलून यात्रा केलेला. हर होणारी पोरगा म्हणजे त्याचा तो नादिकच. आजची परिस्थिती तिथून पुढची चंद्रकांतची, आज जर आपण पाहिलं श्रीगोंदा शहर तालुक्यात जर म्हणलं 10 व्यापारी जर काढले त्या 10 मध्ये अग्रक्रमांकी असणारा चंद्रकांत चौधरी. नंतर हे लहानपणापासून पोरं सांभाळायची मंदिरकरांची दोन भावना, एक 4 महिन्यापूर्वी आत्ता जेवलं पण त्याला म्हणजे पिंटू, त्याला आम्ही पिंटू या टोपण नाव लहानपण, आजही मी पिंटू म्हणून म्हणतो, शेड म्हणत आहे. हा इथं आल्यापासून हा पोरगा एवढा बाईक, मी आता मगाशी म्हणलं की त्याची सामाजिक बांधणी दृष्टिकोन हा जो आहे, रोज शेख महमूद दर्शन झाला हा पोरगा एका दिवशी वेळ झाला नाही तर मी त्याला पाहिले की कमीत कमी गाडी उभी करून महाराजांच्या मंदिराच्या पायरीला हात लावून तो जाणार. आणि सगळे आशीर्वाद त्याला शेख महमूद महाराजची की त्यांच्या यात्रा उत्सवामध्ये त्याच्या आयुष्यात जो अपघात घडला तिथून पुढे त्यांची ग्रीप घेतली. तो त्यांना विचारलं नाही, माझी गॅरंटी की आम्ही आवतो नाही, पण तो आहे तोपर्यंत त्या गोष्टी तो कधी विसरू शकत नाही. आणि ही वाटचाल त्याची अशीच पुढे चालताना त्यासाठी मी आमच्या कुटुंबाच्या वतीनं सद्गुरू शेख महमूद यात्रा त्याला लाख लाख शुभेच्छा करतो. रामकृष्ण हरी.
आपण दोन्ही प्रतिक्रिया समजून घेतलेल्या आहेत. खरं तर हा जो संस्कार आहे श्री संत शेख मोहम्मद महाराज ह्या पंढरीतला आहे असंच म्हणावं लागेल, अशीच भावना त्यांची आहे. आणि आता जे आमचे प्रेक्षक आहेत त्यांनाही माझी कळकळीची विनंती आहे की असे जे कुठे तरुण असतील ज्यांना मदतीचा हाताची गरज आहे तर नक्कीच आपण या ठिकाणी जे आमचे उद्योजक आहेत यांचा आधार, यांची मदत आपण नक्की घेऊ शकता. रंग साळवेसह Jagtap, Daksh Times 24 live, Shrigonda, Ahilyanagar.